आषाढी वारी कधीपासून सुरू होणार या दिवशी प्रस्थान करणार ज्ञानोबा तुकोबांच्या पालख्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी आळंदी आणि देहू येथून पालखी सोहळा निघतो हा पालखी सोहळा राज्याच्या सांस्कृतिक आणि अध्यात्मिक संस्कृतीचे प्रतिबिंब आहे यावर्षीच्या आषाढी यात्रेसाठी संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या प्रस्थानाची तारीख ठरली आहे आषाढी वारी कधीपासून सुरू होणार या दिवशी प्रस्थान करणार ज्ञानोबा तुकोबांच्या पालख्या दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळा आयोजित केला जातो ही आषाढी वारी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि अध्यात्मिक संस्कृतीचे प्रतिबिंब आहे यंदाच्या आषाढी वारीची तयारी सुरू झाली आहे तसेच आषाढी वारीच्या पालखी सोहळ्याचे वेळापत्रक देखील निश्चित करण्यात आले आहे संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी आणि संत तुकाराम महाराज देहू यांच्या पालखीच्या प्रस्थानाची तारीख निश्चित झाली आहे आळंदी देवस्थानच्या वतीने संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळ्याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे यंदा जून एकोणीस रोजी आळंदीहून संजीवन समाधी मंदिरातून माऊलींच्या पालखीचे प्रस्थान पंढरपूरच्या दिशेनं होईल तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान जून अठरा रोजी पंढरपूरच्या दिशेने होईल आषाढीवारी या पालखी सोहळ्यात सतरा मुक्काम होतील आणि त्यानंतर दोन्ही पालख्या पंढरपूरला पोहोचतील पंढरपूरमध्ये सहा जुलै रोजी आषाढीचा सोहळा पार पडणार आहे ज्ञानोबांची पालखी बावीस जूनला सासवडमध्ये पोहोचणार सध्या फक्त संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांच्या प्रस्थानाची तारीख समोर आली आहे परंतु संपूर्ण वेळापत्रक अद्याप समोर आलेले नाही दरम्यान संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडमध्ये कधी पोहोचणार याची तारीखही ठरली आहे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी बावीस जूनला सासवडमध्ये पोहोचणार आहे जून चोवीस रोजी सासवडमधून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान यानंतर जून तेवीस रोजी दुसऱ्या मुपकाम केल्यानंतर जून चोवीस रोजी माऊलींची पालखी सासवडमधून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करेल आळंदी देवस्थानने आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पालखी मार्गावरील विसावा आणि मुपकामाच्या ठिकाणांचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे सासवडमध्ये पालखी तळाकडे जाणारा मार्ग रस्त्याचे काम इतर व्यवस्था इत्यादीचा आढावा देवस्थानकडून घेण्यात आला आषाढी वारी वेळापत्रक दोन हजार पंचवीस एकोणीस जून दोन हजार पंचवीस माऊली प्रस्थान आळंदी वीस 20 जून दोन हजार पंचवीस आळंदी ते पुणे एकोणतीस किलोमीटर एकवीस जून दोन हजार पंचवीस पुणे मुक्काम बावीस जून दोन हजार पंचवीस पुणे ते सासवड बत्तीस किलोमीटर तेवीस जून दोन हजार पंचवीस सासवड मुक्काम चोवीस जून दोन हजार पंचवीस सासवड ते जेजुरी सोळा किलोमीटर पंचवीस जून दोन हजार पंचवीस जेजुरी ते वाले बारा किलोमीटर सव्वीस जून दोन हजार पंचवीस ते लोणंद वीस किलोमीटर सत्तावीस जून दोन हजार पंचवीस लोण ते तरडगाव आठ किलोमीटर अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस तरडगाव ते फलटण एकवीस किलोमीटर एकोणतीस जून दोन हजार पंचवीस फलटण ते बरड अठरा किलोमीटर तीस जुलै दोन हजार पंचवीस बरड ते नातेपुते एकवीस किलोमीटर शून्य एक जुलै दोन हजार पंचवीस नातेपुते ते माळशिरस अठरा किलोमीटर दोन जुलै दोन हजार पंचवीस माळशिरस ते वेळापूर एकोणीस किलोमीटर तीन जुलै दोन हजार पंचवीस वेळापूर ते भंडी शेगाव एकवीस किलोमीटर चार जुलै दोन हजार पंचवीस भंडी शेगाव ते वाखरी दहा किलोमीटर पाच जुलै दोन हजार पंचवीस वाखरी ते पंढरपूर पाच किलोमीटर सहा जुलै दोन हजार पंचवीस देवशैनी आषाढी एकादशी आषाढी एकादशीच्या पुढे जुलै दहा पौर्णिमापर्यंत दिंडीचा पंढरपूर मुक्काम जुलै दहाला गोपाळ काला व परतीचा प्रवास